Sambhajinagar मध्ये काँग्रेसचं मनपासमोर आंदोलन सुरू आहे. Sambhajinagar च्या पाणी प्रश्नावर Congress आक्रमक झाली. पाणीच नसल्यानं Sambhajinagar वासीय संतप्त झाले. Sambhajinagar च्या मनपासमोर सध्या काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे. Sambhajinagar च्या पाणी प्रश्नावर Congress आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. पाणीच नसल्यानं Sambhajinagar वासीय सध्या संतप्त झाले. सध्या Sambhajinagar मध्ये पाणी प्रश्न चांगलाच पेटल्याचं पाहायला मिळतंय. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. विशाल, सध्या काँग्रेसचं मनपासमोर आंदोलन सुरू आहे, काय नेमकी मागणी केली जाते?
Sambhajinagar च्या जायकवाडी धरणात पाणी आहे, मात्र शहराला पाणी पुरवठा होत नाही. शहराला आठ ते दहा दिवसाआड पाणी पुरवठा होतो, त्यामुळे नागरिक वैतागलेले आहे आणि त्यामुळे काँग्रेसच्या नेतृत्वात महापालिकेवर हे आंदोलन करण्यात येत आहे. नागरिकांना आठ आठ दिवस जर पाणी मिळत नसेल तर महापालिका करते काय? महापालिका अधिकाऱ्यांवर कारवाई करा आणि महापालिकेच्या कारभाराचा निषेध म्हणून हे आंदोलन करण्यात येत आहे. लोक घागर घेऊन इथे आले आहेत आणि महापालिकेच्या विरोधात घागर ठोकत हे सगळं आंदोलन सुरू आहे. यावेळी ही सगळे आंदोलनकर्ते आता रस्त्यावर बसले आहे आणि महापालिकेसमोर ठिय्या आंदोलन सुरू आहे. जोपर्यंत पाणी पुरवठ्याचं आश्वासन मिळत नाही, एक दिवसाआड पाणी मिळत नाही, तोपर्यंत आता याच पद्धतीने आक्रमकपणे आंदोलन सुरू राहील असा इशारा यावेळी काँग्रेसने दिलाय. कल्याणी.
नक्कीच विशाल, त्यामुळे या आंदोलनाची आता कशी दखल घेतली जाते हे पाहावं लागेल. धन्यवाद माहितीसाठी.
Zee चोवीस तास.